समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय तसेच प्रज्ञाशील करुणा हे मूल्य पेरणारे प्रथम महामानव तथागत गौतम बुद्ध. समतेच्या विचारांचा पताका खांद्यावर घेऊन इथले महाराष्ट्रामध्ये संत परंपरा, वारकरी संप्रदाय परंपरा या महाराष्ट्रामध्ये रुजवणारे, उभी करणारे जगद्गुरु तुकोबाराय आणि बुद्धांचे आणि तुकारामांचे विचारांचा वारसा घेऊन या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याचं संकल्पना राबवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, त्याचप्रमाणे तथागत गौतम बुद्ध, संत तुकाराम महाराज आणि माता रमा जिजाऊंचे विचारांना शिरोधार्य मानून ज्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं, असे कुलवारी भूषण, रयतेचे राजे, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज आणि या स्वराज्याचं रक्षण करणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, या सर्व महामानवांचे आणि बुद्धांचे आणि तुकाराम महाराजांच्या विचारांचे, ज्या विचारांना खऱ्या अर्थानं न्याय दिला ते 18व्या शतकामध्ये क्रांतिकार ज्योतिराव फुले, त्याचप्रमाणे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि या सर्व महामातांचे आणि महामानवांचे विचारांना संविधानामध्ये अंतर्भूत करून आपल्याला संविधान देऊन या भारताला लोकशाही बहाल केली, ते तुमचे आमचे उद्धारक परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथम त्रिवार वंदन करते. इथे उपस्थित मंचकावर, विचार मंचकावरती उपस्थित सर्व मान्यवरांचे अभिनंदन करते की हा विषय जो आपण या ठिकाणी घेतलेला आहे, नवराष्ट्र माता उत्सव 2025, हा उत्सव खऱ्या अर्थानं एक धर्मक्रांतीकडे जाणारी एक वाटचाल आहे असं मी मानते. 1956 नंतरचा जो आपला समाज आहे, 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं धम्मक्रांती देऊन आपल्या समाजाला एक मार्ग दिला, एक दिशा दिली, प्रगतीचा मार्ग दिला. आणि त्याच या देवभूमीमध्ये 1954ला बाबासाहेबांनी स्वतः बुद्धांची प्रतिमा इथे प्रस्थापित केली. अशा या ऐतिहासिक धम्मभूमीमध्ये आज मला माझे मत व्यक्त करण्याची जी संधी आपले खेडेकर साहेब तसेच टेक्सस दादा यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
आपल्याला जर इतिहास घडवायचा असेल तर आपल्याला पहिला इतिहास माहीत असायला हवा आणि त्याच अनुषंगाने जे आज आपण या ठिकाणी संवाद साधण्यासाठी उपस्थित आहोत तो याकरिता की 2500 वर्षांपूर्वी जो तथागत गौतम बुद्धांनी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या विचारांची पेरणी या भारतभूमीवरती केली होती, त्याचीच पुनर्वृत्ती, पुनर्जीवित हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली धम्मक्रांती करून दिलेली आहे. आणि या धम्मक्रांतीचा जो रथ आहे तो बाबासाहेबांनी 1956 नंतर आपल्या भीम अनुयायी म्हणजेच आपल्या हातात या रथाची धुरा दिलेली आहे की या धम्मक्रांतीचा रथ आपण पुढे न्यायचा आहे. या अनुषंगाने आपण अत्यंत कष्ट करून, अहोरात्र कष्ट करून इथला प्रत्येक कट्टर आंबेडकरवादी भीम अनुयायी या धम्मरथाला गतिमान करण्यासाठी कष्ट करत आहोत. आणि कितीही इथल्या प्रस्थापित मनुवादी मनुस्मृतीला मानणाऱ्या या धर्मांध शक्तीने प्रयत्न केले तरी आपण अहोरात्र कष्ट करून निष्ठावान राहू, या धम्मरथाला आपण पुढे नेऊ असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून आश्वासन देते. आणि या रथाचे तुम्हीही एक साथी आहात हेही लक्षात घ्या. आणि त्यामुळे या ठिकाणी आपण कितीही अडचणी आल्या मग त्या अडचणी या बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या माध्यमातून असू, अ ब क ड आरक्षणाच्या माध्यमातून असू, पण या सगळ्या अडचणीवरती आपण मात करून आपण आपले धर्मक्रांतीचा रथ हा पुढे नेऊ. आणि या अनुषंगाने मी या ठिकाणी वामनदादांचे मला काव्य आठवते, हल्ल्यावरती होतील हल्ले, हल्ल्यावरती होतील हल्ले, अभंग आमचे बाले किल्ले, अभंग आमचे बाले किल्ले, तातर असाच तातर माथा आमचा, जरा ना खाली लवे, तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे. आपण कुठल्याही धर्मांध शक्तीला बळी न पडता आपण जेव्हा हा धम्मक्रांतीचा रथ पुढे नेऊ त्यावेळेस आपण खरं बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून ठरू. आणि त्याच अनुषंगाने जो आज हा हिंदू सण साजरा होत आहे, हिंदुत्ववादी सरकारने या मनुवादी सरकारने आपल्या बहुजनांच्या मुलांच्या, महिलांच्या आणि मुलींच्या माथ्यावरती ही जी हिंदू संस्कृती आणून ठेवलेली आहे, नवरात्री उत्सव असेल, राम प्राण प्रतिष्ठा असेल, त्याचप्रमाणे ह्या आता जो सण चालू आहे नवरात्री उत्सवाचा, या माध्यमातून आपल्या महिला ज्या गुलामीच्या वाटचालीकडे नेणारी जी वाट आहे या नवरात्री उत्सवातून तिथे न जाता या धम्मभूमीच्या विहारामध्ये इथे उपस्थित आहेत. इथे आपण पहिलं आपण पाऊल हे सक्सेसफुल केलेलं आहे असं मी या ठिकाणी मानते.
त्याचप्रमाणे आपल्याला इतिहासाचा मागोवा घेता आपल्याला जिजाऊंबद्दल चर्चा करायची आहे. ह्या ठिकाणी मी भले अगदी हाय लेवलची वक्ता नसेल, मी मोठी मोठी भाषणं करून कृत्यामध्ये शून्य असेल असं नाही. मला मोठी भाषणं जमत नाही जी लोक मोठी भाषणं देतात, परंतु त्याच लोकांच्या घरामध्ये 9 दिवसाचे देवी बसतात, त्याच लोकांच्या घरामध्ये गणपती बसतात. अशातली मी कार्यकर्ती नाही. मी कार्यकर्ती ही माझ्या हृदयामध्ये, माझ्या मनामध्ये फुले बुद्ध, फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे दिवा, त्यांच्या विचारांचे दिवे घेऊन चालत असते आणि तो दिव्यालाच आणखी प्रकाशमय करण्यासाठी, आणि तोच दिवा मी मानते की इथे प्रत्येक बसलेल्या व्यक्तीच्या मनामध्ये बुद्ध फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा दिवा पेटत आहे, तेवत आहे. आणि म्हणूनच आज आपण इथे संवाद साधणार आहोत. या संवादाच्या माध्यमातून मी माझ्यातला दिवा आणखी प्रकाशमय आणि आपल्यातल्या मनातला दिवा प्रकाशमय करण्याचा प्रयत्न करेन आणि त्याच्यासाठी मला एक लहान बहीण म्हणून तुम्ही ऐकून घेताल असं मी या ठिकाणी अपेक्षा ठेवते. आपण जर बघितलं की जिजाऊंचा तो काळ होता, याच्यासाठी जिजाऊंच्या पूर्वीचा काळ आपण जर बघितला तर अगदी मोहनजोदडो पासून सिंधू संस्कृतीपर्यंत स्त्री ही अति उच्च स्थानावरती होती. त्यावेळेस स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये मोठ्या होत्या. मग तो क्षेत्र असेल, अर्थव्यवस्था असेल, राजकीय व्यवस्था असेल किंवा त्यांच्या घरामध्ये सुद्धा स्त्रीला हे अति उच्च स्थान होतं. प्रत्येक निर्णय हा स्त्री करू शकत होती आणि त्यामुळे सिंधू संस्कृतीमध्ये अतिशय उत्कृष्ट असं डेव्हलपमेंट झालं होतं. क्रांती ही महिलेच्या उदरातून होते. याचं जिवंत एक्झाम्पल म्हणजे सिंधू संस्कृतीतल्या महिला आहेत ज्यांच्या उदरातून ऍग्रिकल्चरचं निर्माण झालं, त्यांच्या आयडियाजमधून आर्ट अँड कल्चरची डेव्हलपमेंट झाली, हे आपण विसरता कामा नये. आणि स्त्री ही क्रांतीचं क्षेत्र असू शकते हे या मनुवादी भाजप RSS प्रणित भाजप सरकारला माहिती आहे. आणि म्हणून या ब्राह्मणवादी मनुस्मृतीला मानणाऱ्या ब्राह्मणवादी लोकांनी पहिला जो वार केला तो वार इथल्या महिलांना काबूत ठेवण्यासाठी केला आणि तो पहिला काबूत ठेवण्याचा वार जो महत्वाचा होता तो धर्मावरती होता. जिथे धर्मावरती वार केला तिथे महिला ऑटोमॅटिकली तिच्या अधोगतीला लागली. सर्वात पहिलं तिला उपनयन विधी या आर्यांनी बंद केली. उपनयन विधीप्रमाणे महिला ही शिक्षण घेऊ शकत नव्हती आणि त्यामुळे तिथून शिक्षणाची द्वारं तिची बंद झाली आणि शिक्षणाची द्वारं बंद झाल्यामुळे ती महिला अधोगतीला लागली, पर्यायाने समाज अधोगतीला लागला. त्याच काळामध्ये या धर्मांध व्यवस्थेने जे जाती जातीमध्ये तेढ निर्माण केले, जे धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण केले, त्यामुळे परकीय सत्ता आपल्यावरती रूल करत होती. मग ते मुघल रूलर्स असेल किंवा ब्रिटिश रूलर्स असतील, यांनी आपल्यावरती रूल का केलं तर त्यांना माहित होतं की या देशामध्ये मनुवादी सरकारने, मनुवादी ब्राह्मणांनी जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ आणून तिथे डिवाइड केलेला आहे आणि त्या डिव्हिजनमुळे हे लोक आपल्यावरती रूल करू शकले. आणि याच परिस्थितीमध्ये जन्म झाला एका क्रांतीचा, जन्म झाला त्या महान जिजाऊंचा. ज्या जिजाऊ हे मानतात की जातीने नाही तर कर्माने मोठेपणा मिळवावा लागतो, ही त्यांची परंपरा त्यांनी प्रस्थापित केली. त्या जिजाऊ ज्यांनी 18 पगड जातीला एकत्र आणून स्वराज्याची निर्मिती केली आणि अन्यायाविरुद्ध न्यायाची जी ललकारी फुंकणारे जिजाऊ त्या दिवशी 12 जानेवारी 1598 ला जन्माला आली आणि त्या वेळेस खऱ्या अर्थाने रयतेला कल्याणकारी राज्य, धार्मिक, आर्थिक आणि न्यायिक राज्याची त्यांना पहाट झाली. आणि जिजाऊंचं आपण विचार करत असताना मला वाटतं मी जर इथे बोलतीये तर फक्त बोलणार नाहीये, माझं सर्वांनाच माता भगिनींना सांगणं आहे की जिजाऊंबद्दल मी बोलत असताना आपल्याकडून सुद्धा मला अपेक्षा आहे की आपला संवाद झाला पाहिजे. कारण की जिजाऊ या jijamata कशा घडल्या याची जर आपण संवाद केला तर मला वाटतं त्या अर्थाने खऱ्या अर्थाने आपण इथे क्रांती करू शकू. हा जो कार्यक्रम आहे नवरात्र माता उत्सव, या कार्यक्रमाच्या माध्यमातून दादा मला वाटतं की आपण क्रांतीचा पर्व सेट करणार आहोत आणि त्या क्रांतीच्या पर्वासाठी फक्त मी बोलून क्रांती होणार नाही, तर मी बोलल्यानंतर आपणापर्यंत ते विचार पोहोचणे, त्या विचाराचं आपण पॉइंट्स जॉट डाऊन करणे आणि ज्या विचारांना घेऊन आपल्याला पुढे क्रांती करायची आहे त्या क्रांती करण्यासाठी आपण या ठिकाणी कृती कार्यक्रम आखणे आणि महिलांनी तो कृती कार्यक्रम आखून येणाऱ्या काळामध्ये आपण किती सक्षमपणे जिजाऊंचे विचार या ठिकाणी पेरू हा विचार आपण केला पाहिजे आणि त्यासाठी आपला संवाद होणं गरजेचं आहे. जरी प्रतिकूल परिस्थितीमध्ये जिजाऊंचा जन्म झाला तरी सुद्धा जिजाऊंचं बालपण हे अगदी त्यांची तल्लख बुद्धी होती. त्यांचं बालपण जरी प्रतिकूल परिस्थितीमध्ये झालं असलं तरी 16व्या शतकामध्ये त्यांचा जन्म झाल्यानंतर त्या पूर्ण शहरामध्ये हत्तीवरून साखर वाटण्याची त्यांच्या वडिलांची मालोजी राजांची जी परंपरा त्यांनी सेट केली होती ही आपण विसरता कामा नये. कारण की 16व्या शतकामध्ये महिला जन्माला येणं म्हणजे अतिशय घातक होतं. महिला जन्माला येणं म्हणजे पूर्ण काय म्हणतो आपण, महिला जन्माला येणं हे चुकीचं होतं अकॉर्डिंग टू the वैदिक ब्राह्मण परंपरा महिला ही मनुस्मृतीमध्ये दिलेले आहेत, त्याच्या अध्याय महिला ही किती हीन आहे. आणि त्या 16व्या शतकामध्ये जेव्हा राजमाता जिजाऊ जन्माला येतात त्यावेळेस त्यांचे वडील हे हत्तीवरून साखर वाटून दिवाळीसारखा सण साजरी करतात. ही आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. ही आपण महाराष्ट्राची परंपरा ही 20व्या शतकात विसरलो आहोत, कारण की ह्या तोच महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये हे भ्रूण हत्या केली जाते. मुलगी जन्माला यायच्या अगोदर मुलीला भ्रूण असतानाच तिची हत्या केली जाते. हे दोन डॉक्टर मुंडे आणि त्यांची मिसेस ही घटना आपल्याला माहितीच आहे. तर महाराष्ट्राची परंपरा आपण कुठेतरी विसरत चाललेलो आहोत. या गोष्टीचाही आपण कुठेतरी लक्षात ठेवलं पाहिजे की मुलगी ही क्रांतीचं केंद्रबिंदू असते, ही संस्काराची केंद्र असतं, हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जिजाऊंचं बालपण हे खूप त्यांना शिक्षण मिळण्यासाठी त्यांनी शिक्षण घेतलं, त्यांनी बहुभाष्य शिकल्या आणि त्यामुळे त्यांना राज्य कसं करायचं हेही त्या बालपणी शिकलेल्या होत्या. ते त्यांच्या वडिलांसोबत आणि आईसोबत तिथे राज्य करत असताना, राज्यकारभार चालू असताना त्यांच्यासोबत बसवायचे आणि त्याच्यातून श्रवण करून बघून त्या शिकलेल्या आहेत की महिला ही राज्यकर्ती होऊ शकते, हे जिजाऊंनी आपल्याला शिकवलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने एकदा त्यांचा त्यांच्या वडिलांसोबत संवाद झाला आणि त्या म्हटल्या की बाबा, मरणारेही आपण आणि मारणारेही आपण, पण विजयाची माळा ही पत आणि शहा आणि पतशहाच्या गळ्यात जाते, मग आपण तलवारी चालवायच्या कोणासाठी? हा जिजाऊंचा जो तल्लख बुद्धीचा एक्झाम्पल आहे, हे आपण आज या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रामध्ये तेच आपण विचार केला पाहिजे की या रिझर्वेशनच्या माध्यमातून, मराठा रिझर्वेशनच्या माध्यमातून, ओबीसीच्या रिझर्वेशनच्या माध्यमातून, एखादं रिझर्वेशन पॉलिसीच्या माध्यमातून आपल्यामध्ये आपापसामध्ये लढा चालू झालेला आहे. आणि आपण <clears throat> माझा आवाज पुसतोय, रिझर्वेशनच्या माध्यमातून आपसामध्ये आपले लढे चालू झालेले आहेत आणि याच्यामुळे आपण एक विसरता कामा नये की आपसामध्ये लढाई चालू असल्यामुळे इथला मनुवादी RSS प्रणित भाजप सरकार हे राजकीय पोळ्या भाजत आहेत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर ताई मगाशी तेच म्हटल्यात की आपण आपल्या पूर्वजांकडून इतिहास शिकला पाहिजे. तर आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की जिजाऊंच्या वेळेस ज्यावेळेस जिजाऊ बाल होत्या, बाल जिजाऊंच्या मनात जर हा विचार आला असेल की आपण कोणासाठी तलवारी काढतोय, तर आत्ताच्या घडीला सुद्धा आपल्या मनामध्ये हा विचार आला पाहिजे की आपण लढतोय कोणासाठी, नक्की आपल्याला आरक्षण मिळणार आहे का, आपण संविधानाला मानणारे लोक आहोत, नक्की आपल्याला संविधानिक मार्गाने आरक्षण मिळणार आहे का, तरच आपण लढाई केली पाहिजे. अन्यथा आपण आणखीनही मनुवादी सरकारला या भारत देशाच्या मनगोटीवरती बसवतोय हे आपण विसरता कामा नये. त्याच अनुषंगाने हा जो नवरात्रीचा उत्सव चालू आहे, या अनुषंगाने मी सांगू शकते की आपल्या महिलांनी कुठल्या वाटेवरती चालायचं. 1956च्या नंतर जी आपली प्रगती झालेली आहे, धम्मक्रांतीनंतर जी प्रगती झालेली आहे, रिझर्वेशनमुळे आपली प्रगती झालेली आहे अशी लोक म्हणतात. तर आपण त्यांना खंबीरपणे, ठामपणे हे सांगितलं पाहिजे की आमची प्रगती ही रिझर्वेशनमुळे नाही, तर 1956 नंतर जे पूर्वाश्रमीचे महार आहेत, जे बौद्ध झालेले आहेत, ज्यांनी विज्ञानवादी दृष्टिकोन स्वीकारलेला आहे, त्यांच्यामुळे आपली प्रगती झालेली आहे, हे आपण विसरता कामा नये. त्याचप्रमाणे आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांनी जो आपल्या हाती हा धम्मक्रांतीचा रथ दिलेला आहे, या रथाला आपण अति गतिमान करायचा आहे. आणि ते गतिमान करता वेळेस आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की आपला जो महिला वर्ग आहे, हा महिला वर्ग हा हिंदू संस्कृतींना बळी तर पडत नाहीये, कारण की सर्वात महत्वाचा केंद्रबिंदू ही आपल्या समाजामध्ये किंबहुना सगळ्यांमध्येच महिला ही केंद्रबिंदू असते आणि त्या केंद्रबिंदूला कुठेही भरकटता न येता त्यांनी बुद्ध धम्माच्या मार्गावरती चालणे हा हिंदू संस्कृतीने जे राबवलेला आहे आता सध्या, ते आपल्याला या धम्माच्या वाटेवरून दूर नेत आहेत, आपल्याला बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांपासून दूर नेत आहेत. आणि म्हणून जे लोक धम्मही पाळतात आणि बाकी हिंदू सणही करतात यांना आपण ओळखलं पाहिजे. आणि मग पुढे जाऊन मी अशी म्हणेन की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी जेव्हा राज्यकारभार केला, त्यांनी स्वराज्याची संकल्पना राबवली, त्यांनी शिवबांमध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय याचे बीज पेरले आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे समतेवरती आधारित इथे स्वराज्य प्रस्थापित करू शकले. आणि एवढंच नाही तर त्या कारभारामध्ये न्याय कसा द्यायचा हे जिजाऊंनी त्यांना शिकवलेलं आहे. त्याच्या आपण राजाच्या पाटलाच्या माध्यमातून आपण बघतो की त्यांनी जेव्हा एका शेतकऱ्याच्या मुलीवरती अत्याचार केले त्यावेळेस त्यांनी त्याचे हातपाय कापले आणि तो एक स्टेप त्यांनी न्यायाचा घेतला. त्याचप्रमाणे शिवबांनी अनेक असे न्यायिक राज्य असं स्थापन केलं आणि म्हणून या सगळ्यांच्या मागे जे माता जिजाऊंनी कष्ट घेतले आपल्या मुलांना घडवण्यासाठी. जर आपल्या माता भगिनी या ठिकाणी ते मूल्य आपल्या मुलांमध्ये रुजवणार असतील तर त्यांनी आपले हात वरती करावे, कारण की खरंच जर आपल्याला या ठिकाणी या विषयाला न्याय द्यायचा असेल तर जिजाऊंचे जे विचार आहेत ते आपण आपल्या भावी पिढीकडे दिले पाहिजेत, आपले भविष्य घडवलं पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने जिजाऊंनी जे जे कार्य त्यांच्या आयुष्यामध्ये केलं, त्यांनी एकच छत्रपती न घडवून थांबता त्यांनी दुसरा छत्रपती सुद्धा घडवला, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज जे स्वराज्य रक्षक आहे. त्याचा हे मनुवादी सरकार अपप्रचार करतात आणि धर्मरक्षक संभाजी महाराज असं बोलतात, तर आपण तो प्रचार थांबवला पाहिजे. आपल्या माध्यमातून आपण स्वराज्य रक्षक संभाजी महाराज बोललं पाहिजे. आणि त्यामुळे आपण जे हे नवदुर्गा किंवा नऊ राष्ट्रमातांचं जे उपक्रम राबवलेला आहे, आपल्या माता भगिनींना हेही सांगण्याचं काम आहे की आपल्या मुली ज्या ठिकाणी दांडिया खेळायला जातात, ऑफकोर्स इथे बसलेल्या महिलांच्या मुली नक्कीच जाणार नाही असं मी एक्सेप्ट करते, कारण की आपण या धम्मभूमीमध्ये विहारामध्ये आलेला आहात, तर आपल्या घरामध्ये ते संस्कार नक्कीच आहेत. परंतु आपल्या ज्या भगिनी आहेत, ज्यांच्या मुली त्या स्वतः तयार होऊन इकडे जातात, जर तुम्ही तयार होऊन राधेचं रूप धारण करून जाणार असाल तर कृष्ण हा छेड काढणार. इतिहास सांगतो ना, कृष्ण छेड काढतो. मग तो कृष्ण छेड का काढतो? कारण की मुली राधेच्या रूपामध्ये त्याच्यासमोर जातात. हे आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. ज्या वेळेस आपण म्हणतो की नवरात्र, जसं मनुवादी प्रस्थापित ब्राह्मण मनुस्मृतीला मानणारे बोलतात की बुराई पर अच्छाई की विजय मतलब विजयादशमी, मतलब दशहरा, मतलब नवरात्री. जर ही बुराईवरती अच्छाईची विजय असेल तर मी आपणाच्या माध्यमातून एक विचारू इच्छिते की ह्याच नवरात्रीच्या काळामध्ये ज्यावेळेस माझ्या गोतमांगे कुटुंबाच्या महिलांवरती, मग त्या सुरेखाताई असतील, प्रियंकाताई असतील, यांच्या शरीराचे लचके ज्यावेळेस तोडले जात होते, त्यावेळेस इथे या नवदुर्गाच्या या दुर्गा या का जाग्या झाल्या नाही, यांना का जाग आली नाही? त्यावेळेस ते काही बुराईवरती अच्छाईची विजय होती का? याच प्रकारे 8 वर्षाच्या चिमुकलीवरती तिला किडनॅप करून मंदिरात नेऊन ठेवलं जातं आणि त्या मंदिरामध्ये तिच्यावरती अतिप्रसंग केला जातो, तिच्यावरती अत्याचार केला जातो. तो बाप, तो मुलगा, तो पुतण्या एवढंच काफी नाही तर त्याचा मित्र फोन करून सांगतो की उसको जिंदा रखना, मुझे भी उसको हवस का शिकार बनाना है.
तेव्हा ही दुर्गा का जागी झाली नाही? तेव्हा तो बुराईवरती अत्याचार अच्छाईचा विजय होता का? या गोष्टी आपण आपल्या मुलींना, आपल्या माता भगिनींना सांगितल्या पाहिजेत की हाच तो काळ होता ज्या काळामध्ये आपल्या महिलांवरती, आपल्या समाजावरती अत्याचार होत होता आणि बहुजनांवरती होणाऱ्या अत्याचाराला हे मनुवादी, हिंदुत्ववादी, धर्मांध शक्ती ही सण म्हणून साजरा करते. आणि म्हणूनच आपण या गोष्टीपासून प्रवृत्त राहिलो पाहिजे, याच्यापासून लांब राहिलो पाहिजे. कारण की मग बहुजनांना हे सांगण्यात आलं पाहिजे की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या दिवशी वध झाला त्या दिवशी सुद्धा हे लोक सण साजरा करतात. मग जोपर्यंत आपल्याला इतिहासाचा मागोवा कळत नाही तोपर्यंत आपण इतिहास निर्माण करू शकणार नाही आणि तोपर्यंत आपण या धम्मक्रांतीचा विषय जो आहे हा धम्मक्रांती पुढे हा रथ आपण नेऊ शकत नाही. आपल्या महिला अगदी म्हणजे आता पुढच्या आत्ताच्या महाराष्ट्रातली सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर महाराष्ट्रामध्ये हे भांडवलदार जेनझी, AI हे टेक्नॉलॉजी जे आलेले आहेत सगळ्यात प्रथम बहुजनांच्या महिला असतात जे बनाना सारी ट्रेंडच्या माध्यमातून नवीन फोटोज डिवाइड करत होते. जेमिनी, गुगल जेमिनीचा ऍप होता, त्याच्यामध्ये बनाना सारी ट्रेंड आलं होतं आणि आपण त्याला बळी पडलो. आपला पोर्टफोलिओ आपण अपलोड केला महिलांनी, फोटो सुंदर येतो, कितीही विद्रूप महिला असली तरी तो फोटो सुंदर येतो म्हणून महिला अपलोड करत होती आणि त्यांना न कळत हा त्यांचा पोर्टफोलिओ हा मनुवाद्यांच्या ताब्यात जात होता, जेणेकरून त्यांच्यावरती अन्याय होणं गॅरंटी. याच्यातून आपल्याला आपल्या मुलींना लांब केव्हा घेणार? आणखी नाही आपण वाट बघतोय का बहुजनांवरती अत्याचार होण्याची? आणखी नाही आपण विचार करतोय का बहुजनांवरती अत्याचार होण्याची? जिजाऊंनी एकच हेरलं. जिजाऊ म्हणाल्या, मी जिजाऊ राज्यकर्त्या होत्या, जिजाऊ स्वराज्याची संकल्पनाचा विचार करणाऱ्या होत्या, जिजाऊ या दूरदृष्टी ठेवणाऱ्या होत्या आणि त्याच माध्यमातून आपल्या या भगिनी, आपण जे महाराष्ट्रामध्ये आहोत या माता भगिनींना माझं आव्हान आहे किंवा हात जोडून विनंती आहे की आपण या नवीन आलेल्या भांडवलदारी गुलामीपासून दूर राहा. या गुलामीतून आपण जेवढे अडकत जाऊ तेवढा आपण आपला समाज हा अधोगतीकडे जाणार आहे. आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की इथला ब्राह्मणवादी, मनुवादी, मनुस्मृती मानणारा जी लोक आहेत ते आपल्याला आपली खरी अस्मिता काय आहे, आपलं खरं अस्तित्व काय आहे हेच आपल्याला दाखवत नाही.
स्त्री ही राज्यकर्ती असू शकते, स्त्री ही क्रांतीचं केंद्र असू शकते, स्त्री ही स्वप्न बघून एक समाज घडवू शकते, स्त्री ही दोन छत्रपतींना घडवू शकते. हा इतिहास जर आपण आपल्या महिलांना दाखवला असता तर आपल्या महिला पती परमेश्वर या संकल्पनेवरती विश्वास ठेवला असल्या का? ठेवू शकल्या असत्या? महिलांनी उत्तर द्यावं. पती परमेश्वर ही संकल्पना आपण मान्य केली असती का? पतीच्या बाहेर खाली वृत्तीला दुर्लक्ष करून त्या वडाच्या झाडाला 7 फेऱ्या मारल्या असत्या की मला हा पती 7 जन्म हवाय. महिला ही चूल आणि मूल पर्यंत सीमित आहे ही संकल्पना तरी आपल्या विचारात आली असती का? कारण की सिंधू संस्कृतीप्रमाणे महिला ही राज्यकर्ती होती, महिला ही शासनकर्ती होती. मग हा इतिहास आपल्यापासून हे लोक लपवत आहेत. म्हणून आपल्याला या ठिकाणी एक संकल्प करायचा आहे की या नवरात्री उत्सवाच्या दरम्यान आपण आपले कृती कार्यक्रम आखले पाहिजेत, रील्स बनवायचे. आज महिला पंचशील ग्रहण करते आणि बाहेर जाऊन रील बनवते. 40तली 50तली महिला वाईट वाटतं सांगायला की नाचतात, नाचून आडवे तिडवे गाणी गातात. ही आपली संस्कृती आहे. आपण बाबासाहेबांच्या विचारांना खरंच मानतो? आपण त्यांचा अवमान तर करत नाहीये, आपण 22 प्रतिज्ञांचा आपण अवमान करत नाहीये, बुद्धांनी दिलेल्या आपल्याला संस्कृतीचा आपण अवमान करत नाहीये का? हा विचार त्या महिलेच्या मनात का येत नाही? त्याच ठिकाणी आपल्या महिलेंनी काही बिहारामध्ये IAS IPS ऑफिसरचं त्यांचा जो शेड्यूल आहे, अभ्यासाचा दिवसाचा शेड्यूल आहे, त्यांचे कसे ते दिवस आपलं ऑर्गनाईज करतात, त्यांचा टाइम टेबल काय आहे, तर आपल्या ज्या मुली आहेत त्यांनी त्याबद्दल त्यांना मार्गदर्शन करावं. ते मार्गदर्शन करतानाचा व्हिडिओ बनवा. आपल्याला बाबासाहेबांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्यातला शिका हा मूल मंत्र जो आहे तोच आपण विसरलेलो आहोत. आपल्या विहारामध्ये आपली मुलं पुस्तक वाचतानाचा रील करा. आपल्या विहारामध्ये किंवा आपल्या घरी मुलगी आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांना मार्गदर्शन करते अभ्यासाबाबत, याचा रील बनवा. रमाईच्या विचाराचा रील बनवा, ना की बाबासाहेबांच्या गाण्यावरती नाचण्याचा रील बनवा. याच्यामुळे आपली संस्कृती कुठेतरी लोप पावत आहे आणि हे आव्हान मी या ठिकाणी या महिलांना करते आपल्या, की आपण याच्यावरती आधारित आपण कृती कार्यक्रम आखावा. आपण वक्ते म्हणून ज्या ठिकाणी येतो आपण विचार मांडतो, विचार मांडून प्रत्येक जण बाहेर जातो आणि बाहेर गेल्यानंतर ना त्या वक्त्यांनी जे विचार मांडलेले आहेत त्याच्यातून क्रांती काही घडत नाही. ती क्रांती घडण्यासाठी आपण कृती कार्यक्रम आखला पाहिजे, आपण प्रत्येक आठवड्याला भेटलं पाहिजे आणि त्यानंतरच या क्रांतीचा पर्व खऱ्या अर्थानं चालू होईल, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
त्याच अनुषंगाने हा जो उपक्रम या ठिकाणी दादांनी राबवलेला आहे आणि त्यांच्या टीमनी राबवलेला आहे, या उपक्रमाच्या माध्यमातून आपण धम्मक्रांतीचा रथ नक्कीच गतिमान करू आणि इथल्या मनुवादी प्रस्थापित व्यवस्थेला हाणून पाडू अशी संकल्पना आपण या ठिकाणी केली पाहिजे. आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.